हमारी वीडियो लेते हैं ना.
हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे सकाळी सकाळी. झालं असं की रात्री हिचा कॉल आला आणि बोलले आपण उद्यापासून मॉर्निंग वॉकला जाऊया. म्हटलं ठीक आहे जाऊया. तर आज सकाळी सकाळी आम्ही निघालो, म्हणजे सकाळी सकाळी म्हणजे आठ वाजल्यात, इतका पण लव म्हणजे उशीर पण नाही आणि लवकर पण नाही. आठ वाजलेले आहेत, उशीरच झाला म्हणा, उशीर नाही बोलते मी.
ऐसे पीछे चल चल चल.
तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्याच घराच्या बाजूच्या गार्डनमध्ये, आयमॅक्सच्या गार्डनमध्ये. मग आता आजपासून असं ठरवलं की रोज यायचं म्हणून. आणि <laughs> बोलते जी कोणी एक दिवस येणार ना त्याने एक पाणीपुरी खाऊ घालायची. म्हटलं चालतंय, पाणीपुरी खाऊ घालायची म्हटलं चालतंय. त्यामुळे सगळं गार्डनमध्ये फिरणार आहेत एक तास. तुम्हाला पण दाखवते गार्डन सकाळी सकाळचा व्ह्यू कसं असतं. कुत्रे तर बापरे बसलेत ना सकाळी सकाळी इकडे, विचारूच नका. तर हे बघा गार्डन, गार्डन सकाळी सकाळी कसलं भारी वाटतंय ना. हाँ मैडम आपको बोल रही हूँ, अच्छा लग रहा है ना सुबह सुबह हरियाली.
कोई सुबह नहीं है, सुबह होती का पता नहीं.
अच्छा शिफा को लेके आना चाहिए था ना, शिफा को लेके आना चाहिए था ना.
हम्म. कॉलेज गई है ना.
गई भी.
हम्म, सात बजे की कॉलेज है.
हे बघा इकडे पण सगळं मस्त.
वेनसडे को गिर के आई कॉलेज में, पैर में मोच आ गई उसके.
हम्म
कल कॉलेज नहीं गई, क्लास भी नहीं गई.
अच्छा. हम्म हम्म.
आज पैर में गर्म पट्टी बांध के गई है.
मी दोन चार दिवस झालं विचार करते गार्डनमध्ये जाऊन रील्स बनवायच्या, रील्स बनवायच्या, येणंच होत नाही.
इधर से आ गए, इधर से चलते हैं.
इधर से भी ऐसा
ये राउंड लगा के आते हैं ना.
ऐसे एक कोना पकडेंगे, उस कोने पे जाएंगे.
हाँ हाँ.
शपथ असलं भारी वाटायला ना सकाळी सकाळी सिरियसली. आणि असलं पावसामुळं ना एकदम हिरवं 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 झालंय बघा, भारी वाटतंय. वाव. चलो भाई व्हिडिओ वगैरे काढू एक दोन. हे बघा कसलं भारी वाटायला मॉर्निंग नजारा.
बघितलं कसलं भारी वाटायला लागलं. इसके लिए आना चाहिए रोज सुबह सुबह. इधर से, इधर से.
यहाँ यहाँ वहाँ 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 नहीं, यहाँ से यहाँ से बहुत साइड में हो गया.
अरे ऐसे चलो ना. कुठून कुठून पण कसं पण निघालो आम्ही. आज काय ना, आज आम्ही दहा वाजेपर्यंत जरी घरी गेलो ना तरी टेन्शन नाही, कारण बा तन्मय आरोहीची आणि हिची पण मुलांची आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे निवांत आहेत. आज कधी जाऊ शकतो घरी. खरं सांगता मी पहिल्यांदा आलो.
ये बिल्डिंग वाले को अच्छा है लोग आज
हा, पहिल्यांदाच आलोय सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला, पण असलं फ्रेश वाटायला ना. मला वाटतं मी अगोदर एक दोनदा आलेली तनिष्काला घेऊन, सोबत कोणी नव्हतं म्हणून, पण आता
झूला झूलते क्या पता नहीं टूट गया तो.
हाँ भाई, हाँ रुको, हाँ है है खाली है, पहिली बार खाली, म्हणजे पहिल्यांदाच.
खाली नहीं टूट गया तो डर लगता है.
नहीं टूटेगा यार, पैसे कसे आहेत ना हम लोग को वजन आहे की. <laughs> माझं तर वाढलंय.
पानी वानी है
आ, जाओ खेलो, व्हिडिओ निकालती हूँ.
कुछ नहीं है, पानी देखो ना इसमें इसे.
पाणी भरलंय. खूप दिवसानंतर, म्हणजे तनिष्काला दोनच दिवस आलेली, ते पण बंद. पण आता असं ठरवलंय मी येणार रोज, कारण मला वजन कमी करायचं. खूप वजन वाढलंय. काल एक जीन्स घालून बघितली, आवलीच नाही. बापरे, म्हटलं वजन वाढलंय. सकाळी सकाळी पहिल्यांदा आलं आणि भारी वाटायला लागलं. इथून पुढे आम्ही रोज येणार. <laughs> इथून पुढे आम्ही रोज रोज येणार. मी किती वेळा हा शब्द बोलले तुम्हाला, याचा अर्थ काय आहे की खरंच खूप भारी वाटतं सकाळी सकाळी आणि मॉर्निंग वॉकला यायला पाहिजे.
अपना शिवा कितनी पतली थी, शिवा ज्यादा ही है, मैं थोड़ा सी मतलब.
हम्म हम्म टाइगर आया भाई सुबह से समोर सामने से.
ये कहीं से भी डॉग आते हैं यार.
हा.
साइड हो जाओ कहीं से भी.
हे बघा, इकडे झाडं किती छान आलेत.
एडिट करोगे बाद, एडिट करोगे.
हा. हा, झाडं किती छान आले बघा. त्या दिवशी शिफा आम्ही आलेलो इथे रील्स बनवत होतो इथे. फुल पकडो.
फूल तोड़ना मना है, तुमने सुबह सुबह तोड़ लिया.
ओय. कुछ नहीं, ऐसे कैसे लग
मर्द गया.
कसं वाटायला फुल? सकाळी सकाळी काहीतरी वेगळं गार्डन मध्ये येऊन काहीतरी फुलच लावले.
हमारे साथ साथ देखो डॉग भी वॉक करने आए, कितने सारे हैं.
हा, एवढे सगळे कुत्रे आहेत बापरे गार्डन मध्ये. अक्षरशः त्यांना बघून बघून भीती वाटायला लागली की चावतील बिवतील म्हणून. पण काय करत नाही, असं बाजून जात आहे. आणि मला एक कुत्र्यांची भीती वाटते, ती पण अति. हा. कधी आम्ही ह्या साईडला फिरतोय तर कधी आम्ही त्या साईडला फिरतोय, असं चालू आहे. सगळीकडून आम्ही एक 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 राऊंड मारतोय. नऊ वाजेपर्यंत राऊंड मारून पुन्हा आम्हाला जायचंय घरी. ओके. खारुत आहे, खारुत आहे. हा. दिसली का? खारुत आहे. हे बघा, हे मॅडम बिना चप्पलची या गवतात चालते आणि मला पण बोलते, पण मी चालत नाही कारण पाऊस पडलाय आणि खाली सगळं चिखल चिखल झालाय. ते तसेच चालते बघा. बसला पाऊस इतका जोराचा पडलाय, म्हणजे सकाळी सकाळी पडला आम्ही उठायच्या अगोदरच. हे बघ. <laughs> चला, पावणे नऊ वाजले. नऊ वाजेपर्यंत राऊंड मारणार, म्हणजे एक तास तरी, सव्वा नऊपर्यंत. त्याच्यानंतर मग थोडेसे फोटो वगैरे काढू आणि जाऊया घरी. देख रही हूँ क्या मैं?
आ रहे हो, आ रहे हो, आ रहे हो, आ रहे हो. लेकिन काले काले आ रहे हो, गोरे नहीं आ रहे.
हाँ, पेड़ है ना. ऐसे तो गोरी हूँ. अशी तर गोरी आहे ना. व्हिडिओत काळी, ते बोलते व्हिडिओमध्ये काळी काळी आली. मी तर झाडं वगैरे आहे ना, खाली उभी आहे झाडाचे, त्याच्यामुळे होते. ते बोलते काले काले आ रहे हो. ऐसी तो गोरी गोरी हूँ ना. सकाळी ना, म्हणजे आज मला असं वाटतंय की सकाळी सकाळी जेव्हा आपण झोपी काढतो त्याच्याऐवजी इथं येऊन राऊंड मारलेले कितीतरी चांगलं आहे, कितीतरी लाख पटीने, है ना? आई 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 आई.
इधर पाप करती हूँ.
हे बघा पाय मॅडमचे.
अच्छा लग रहा है ना? मेरा एक व्हिडिओ निकालो यार इधर.
ये देखो ना, वो उधर से राउंड लगा रहे हैं, देखो.
हां, तर झाला आमचा टाईम आणि निघालो ते आम्ही घरी आता, कारण मॉर्निंग वॉक झालाय, चाललो आता.
ये देखो, उधर से बैटरी वगैरह. एम्बुलेंस आ रही है.
हा, चला आता भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग छोटासा गार्डनचा इथेच थांबवते. कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. Okay, bye. हो गई.